आषाढी एकादशी निमित्त आपण upvasache cutlet बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. आपण इथे उकडलेले रताळे घेतलेले, उकडलेले एक मोठा बटाटा घेतलेले, हे खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे थोडे जाडसर भरड केलेले, हे उपवासाचं मीठ म्हणजे अर्थात सेंधव मीठ आहे, हे जिरे आहे आणि हे भाजलेले वरई अर्थात भगर आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर आपण आता हे बटाटा किसून घेणार आहे आणि रताळी पण अशा प्रकारे आपण किसून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचे आहे. आता हे किसून झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ जरा जपूनच घाला, हे जास्त खारे मीठ असतं. त्यानंतर ह्यामध्ये जाडसर कूट घालणार आहे शेंगदाण्याचं. हे भाजलेले जिरे नाही आहेत, हे कच्चे आहेत, तर आपण हे थोडेसे घालणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला थोडंसं तिखटपणा हवा, यासाठी आपल्याला मिरची घालायची. आणि हे सगळं मिश्रण आपण एकसारखं म्हणजे पूर्ण एकजीव होईपर्यंत एक मळून घेणार आहे. आता मिश्रण छानपैकी मळून झालेले आहे. तर आपण हाताला तूप लावून घेऊया आणि त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून कटलेट करूया. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे, गोल, हार्ट शेप, त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर मी असा हा शेप दिलेला आहे. अशा प्रकारे आपण सगळे कटलेट करून घेणार आहे.
किती जाड हवं आहे, किती बारीक हवं आहे हे तुमच्या शेपनुसार तुम्ही करू शकता. तर मी अशा प्रकारे ठेवते हे. इथे तवा गरम केलेला आहे, तर थोडं तूप टाकलेलं आहे. छोटे मोठे साईजचे तुम्ही करू शकता. आता आपण हे हार्ट शेप ह्या वरईमध्ये घोळून घेणार आहे आणि नंतर हे आपण हे शालो फ्राय तुपावर करणार आहे. तिथे तूप गरम झालेलं आहे, तर आपण हे वरईमध्ये घोळून घेतले आणि आपण हे घालून घेऊया. आणि हे मंद आचेवर आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे. वरईची कोटिंग का दिले, ते हे क्रिस्पी असावं यासाठी दिलेले आपण. आणि खालची बाजू जे जोपर्यंत ब्राऊन रंगाची होत नाही तोपर्यंत तुम्ही पलटी करायची घाई करू नका. असे आपण चार घालून घेतलेले आणि हे मंद आचेवर आपण तुपामध्ये शालो फ्राय करून घेणार आहे. आता आपण थोडं ह्यावरनं तूप घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे पलटी करणार आहे. आणि आपण हे छानपैकी ही जी बाजू आहे ही पण आपण छानपैकी शेकून घेणार आहे. ते मंद आचेवरच करा. तर आपलं हे upvasache cutlet तयार झालेले आहे. गॅस बंद करून घेऊया आपण.
हे काढून घेऊया. छान प्लेटीमध्ये लावून घेऊया आपण. तयार आहे आपलं upvasache cutlet. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.